माणूस पदानं कधीच मोठा होत नाही, तो कर्तृत्वानंच होतं. पद हे त्याचं दुय्यम गोष्ट आहे आणि कर्तृत्व हे पहिलं स्थान आहे.
वा.
ते वारंवार ही सांगायचे आम्हाला.
आणि एखादी गोष्ट जी आईंना सांगायची राहून गेली?
ते मला असं वाटतं का ते जी सांगितलं नाही असं का तिनं सांगा असं वाटतं आम्हाला का तिनं आम्हाला शिक्षणाबद्दल सांगायला पाहिजे होतं का पहिले शिक आणि मग तसं तिचा आग्रह होता. पण आम्ही सगळे काय झालं का पहिलाच भाऊ शिकून BSc झाल्यानंतर, कारण अमरावती जिल्ह्यातल्या काहीतरी थोडं 50-60 पोरापैकी ते पहिला मोठे भाऊ होते आणि ते BSc झाल्यावरही ते आंदोलनात आल्यानंतर मग ते सगळं, कारण की ते लिंकच बदलली ना सगळी, म्हणजे पहिला नोकरीवर लागला असतं तर दुसरं लागलं असतं, तिसरं, असं झालं असतं ते कदाचित. पण ते पहिल्यांनीच BSc झाल्यानंतर शरद जोशीच्या आंदोलनात उडी टाकली, मग ते सगळं चित्रच बदललं. आणि म्हणून ते शिकून तरी आखरी काय करणार आहे, म्हणजे हेच करणार आंदोलन.